मागील पाच महिन्यांपूर्वी एका अल्पवयीन बालिकेवर अत्याचार करून गत चार दिवसांपूर्वी अन्य दोन साथीदारांच्या मदतीने अल्पवयीन बालिकेचे अपहरण करून मारपीट केल्याच्या आरोपात तीन आरोपींविरोधात अत्याचार, अपहरण व मारपीटीसह पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी स्थानिक दिघोरी मोठी पोलिसांनी कारवाई करीत घटनेतील तिन्ही आरोपींना अटक करून गत सतरा डिसेंबर रोजी जिल्ह्यातील विशेष सत्र न्यायालयात हजर केले होते. यावेळी विशेष सत्र न्यायालयाच्या न्यायाधीशांनी घटनेतील तिन्ही आरोपींना पुढील पंधरा दिवसांपर्यंत न्यायालयीन कोठडी सुनावली असल्याची माहिती देण्यात आली आहे. तथापि ही घटना मागील चौदा जुलै ते बारा डिसेंबर दोन हजार तेवीसच्या सुमारास घडली असून या घटनेत पीडित अल्पवयीन बालिकेच्या आईच्या तक्रारीवरून स्थानिक दिघोरी मोठी पोलिसांनी गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुक्यातील बोरटोला येथील सम्यक पुरुषोत्तम मेश्राम वय एकोणवीस वर्ष, चालना येथील प्रज्वल सांगोळे वय वीस वर्ष व बागटी येथील अमित खोब्रागडे वय एकवीस वर्ष नामक आरोपींविरोधात अपहरण करून अत्याचाराच्या विविध कलमांसह पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून तिन्ही आरोपींना अटक केली होती. पोलीस सूत्रानुसार स्थानिक लाखांदूर तालुक्यातील एका अल्पवयीन बालिकेवर घटनेतील सम्यक मेश्राम नामक आरोपीने मागील पाच महिन्यांपूर्वी बळजबरीने अत्याचार केल्याचा आरोप केला होता. या आरोपीने गत चार दिवसांपूर्वी शाळेत जात असलेल्या त्याच अल्पवयीन बालिकेचे घटनेतील अन्य दोन आरोपी साथीदारांच्या मदतीने अपहरण व मारपीट करून परत सोडल्याचाही आरोप करण्यात आला होता. तथापि या प्रकरणी पीडित अल्पवयीन बालिकेच्या आईच्या तक्रारीवरून स्थानिक दिघोरी मोठी पोलिसांनी घटनेतील तिन्ही आरोपितांविरोधात अपहरण, अत्याचार व मारपीटीसह पोक्सो कायद्यांतर्गत गुन्हा दाखल करून आरोपींना अटक केली होती. या कारवाई अंतर्गत घटनेतील तिन्ही आरोपींना गत सतरा डिसेंबर रोजी स्थानिक दिघोरी मोठी पोलिसांनी जिल्हा विशेष सत्र न्यायालयात हजर केल्याने न्यायालयाच्या न्यायाधीशांनी तिन्ही आरोपींना पुढील पंधरा दिवसांपर्यंत न्यायालयीन कोठडी सुनावली असल्याची माहिती देण्यात आली आहे. तथापि या घटनेचा पुढील तपास स्थानिक दिघोरी मोठीचे सहाय्यक ठाणेदार हेमंत पवार करीत आहेत.